नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रावर अवकाळी पावसाचं सावट, विदर्भात पावसाची हजेरी, पुढील 24 तासात वरुण राजा बरसणार. तर मित्रांनो, एकीकडे उत्तर भारतात हाडं गोठवणारी थंडी पाहायला मिळत आहे, तर दुसरीकडे महाराष्ट्रात अवकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे. उत्तर भारतात थंडीचा गारठा वाढत आहे. उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे महाराष्ट्रातही थंडीचा जोर वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यातच पुढील 48 तासात महाराष्ट्रात काही भागात पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. हवामानात अचानक बदल झाल्याने महाराष्ट्रावर अवकाळी पावसाचं सावट आहे. गेले 2 दिवस विदर्भातील काही शहरात अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. महाराष्ट्रात थंडीची लाट पसरली असून त्यातच अवकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे. गेल्या 3 दिवसांपासून महाराष्ट्रातील अनेक शहरात तापमानाचा पाराही घसरलेला आहे. उत्तर भारतातील थंडीमुळे महाराष्ट्रातही थंडीचा जोर वाढत आहे. हवामान खात्यानेही महाराष्ट्रात थंडीचा जोर वाढण्याचा अंदाज दिलेला आहे. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे राज्यात थंडीचा जोर वाढणार आहे. तर अवकाळी पावसामुळे शेतकरी पुन्हा संकटामध्ये. हवामानात बदल झाल्याने राज्यात काही ठिकाणी अवकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे. हवामान खात्यानेही विदर्भात पावसाच्या हलक्या सरी कोसळण्याचा अंदाज देण्यात आलेला आहे. पुढील 48 तासात विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यांमध्ये पुढील काही दिवसात पावसाच्या सरी पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. अवकाळी पावसाच्या शक्यतेमुळे शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडलेला आहे. धन्यवाद.